संतोष देशमुख हत्या प्रकरणात आज दोन महत्त्वाच्या गोष्टी घडल्या. सर्वात मोठी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे वाल्मिक कराडची होणारी सुनावणी. वाल्मिक कराडला संतोष देशमुख हत्या प्रकरणात चौकशीसाठी SITने ताब्यात घेतलेला आहे. मोक्का सुद्धा लावला गेलाय. कोर्टाने 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली होती. तर दुसरीकडे खंडणी प्रकरणात वाल्मिक कराडला केज कोर्टानं न्यायालयीन कोठडी सुनावली होती. त्यानंतरच कराडला जामीन मिळेल अशी चर्चा झाली आणि कराडच्या वकिलांकडून जामिनासाठी अर्ज देखील केला गेला होता. मात्र ही सुनावणी आज झाली नाही, 23 जानेवारीपर्यंत पुढे ढकलण्यात आलेली आहे. वकिलांच्या मागणीमुळे ही सुनावणी पुढे ढकलल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे आता जामिनावर 23 जानेवारीला सुनावणी होणार आहे. असं असलं तरी SIT चौकशीसाठी पोलीस कोठडी वाढवून घेऊ शकतात किंवा ती दिली जाऊ शकते आणि मोक्का लागल्यामुळे जामीन मिळणं देखील कठीण होणार आहे. त्यामुळे आजची सुनावणी पुढे गेली ही महत्त्वाची गोष्ट. दुसरीकडे आता वाल्मिक कराडची कनेक्शन असणाऱ्या सर्व गोष्टी पोलिसांकडून तपासल्या जात आहेत. कराडचं Pune Connection समोर आल्यानंतर CIDने पुण्याकडे मोर्चा वळवला आहे. त्यानंतर आता walmik karad प्रकरणी पुण्याचे दत्ता खाडे यांची CID कडून चौकशी करण्यात आली. माजी नगरसेवक असलेल्या दत्ता खाडे हे गोपीनाथ मुंडेंचे कार्यकर्ते होते. वाल्मिक कराडने मंगल जाधव नावाच्या पुण्यातील व्यक्तीच्या नावे जमीन खरेदी केली होती. या जमिनीच्या व्यवहारामध्ये खाडे यांनी मध्यस्थी केल्या असल्याचा संशय CIDला आहे. त्याच पार्श्वभूमीवर दत्ता खाडे यांची CIDने चौकशी केल्याची माहिती समोर येते. वाल्मिक कराडचे आणि माझेही संबंध असल्याचा संशय CIDला होता, म्हणूनच आज त्यांनी मला चौकशीला बोलावलं असं दत्ता खाडे म्हणाले. वाल्मिक कराडशी माझा कोणताही संबंध नाही, आज माझी चौकशी झाली, मी त्यांना सहकार्य केलं असंच दत्ता खाडे यांनी सांगितलं. त्यामुळे आता पुण्यातही अनेक गोष्टी तपासल्या जात आहेत असं दिसून येत आहे. संतोष देशमुख हत्या आणि खंडणी प्रकरणात वाल्मिक कराडसह 8 जणांवर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. मोक्का लागल्यामुळे या आरोपींना जामीन मिळणं कठीण मानलं जात आहे. तरीही वाल्मिक कराडच्या वकिलांकडून जामिनासाठी अर्ज दिलेला आहे. दुसरीकडे CID, SIT, न्यायालयीन समिती अशा 3 स्तरातून या प्रकरणाची चौकशी सुरू आहे. त्यामुळे हे आरोपी सहजासहजी यातून सुटतील असं सध्या तरी दिसत नाहीये. तरीही जामिनासाठी अर्ज केल्याने चर्चा रंगली. त्यात CIDने कराड आणि आरोपींमध्ये घटना घडत असताना झालेलं संभाषण, देशमुखांना दिलेली धमकी असे काही दावे कोर्टासमोर केले आहेत. त्यामुळे पुढील सुनावणीत काय घडतं आणि पोलीस आणखीन काय काय खुलासे करतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. शिवाय कृष्णा आंधळे हा जो आरोपी आहे तो फरार असून अद्यापही पोलीस त्याला शोधू शकलेले नाहीयेत. त्यावरूनही रोष व्यक्त केला जातोय. आता पुढील सुनावणीत पोलीस Pune Connection काही समोर आणतात का आणि जी प्रॉपर्टीची चर्चा आहे, वाल्मिक कराडची प्रॉपर्टी कुठे कुठे आहे ते देखील पुढच्या सुनावणीत समोर येतं का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच संतोष देशमुख हत्या प्रकरणात एकीकडे देशमुख कुटुंबीय न्यायासाठी आक्रोश मोर्चांमध्ये सहभागी होत आहे, नेत्यांच्या गाठीभेटी घेत आहे, फडणवीसांना देखील ते भेटले, तर दुसरीकडे पोलिसांचा तपास हा संथ गतीने सुरू असल्याची तक्रार देखील केली जाते. आता आज सुनावणी पुढे ढकलली असली तरी जामिनावर पुढे काय घडतं, खरंच वाल्मिक कराडला जामीन मिळतो का किंवा विष्णू चाटे देखील जामिनासाठी अर्ज करतो का आणि मोक्का अंतर्गत कारवाई जरी झाली असली तरीही कोर्टासमोर जर सादर करू शकले की ही कारवाई जी केलेली आहे मोक्का अंतर्गत ती चुकीची आहे, तर मात्र जामीन मिळू शकतो का किंवा मार्ग मोकळा होऊ शकतो का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच या प्रकरणाविषयी ज्या घडामोडी घडत आहेत त्याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.